असं तू बाई तुम्ही काही म्हणा बाई, आता हे पा मा भावजाईचा स्वभाव तसा आहे बाई, ते तशीच आहे, काही म्हणा आता तुम्ही, पण बाई खराब नका वाटून घेऊ. हा हे बा मी तुमचे हात जोडतो, म्हणसान तर पाया बी लागतो, तुमच्या भावाला सांगा ना. हा? आता मा काय दोष आहे त्याच्यात, ती आहे बिचाराव तशी. आता पा तिनं मा सर मायले बापाले हन्यास आणलं, मा भाऊ सुद्धा हन्यास आला तिथे, पण आता काय करीन, जन्माचा सोबत झाला. हा दोन लेकरं आहेत व, हा तर काय करते बसती बिचारा हे करत. आता काय म्हणा त्याले बी, त्यानं बी नेऊन टाकलं होतं तिले, लय होती 6 महिने तर ती, पण तरी काही सुधारली नाही. बा आता उगाच मा घरात हे करून राहिली बाई, मा मनात आहे का तसं? आ बाई तुम्ही मला ओळखता ना?
मी ना मॅट झाली का तू? ते का भाऊजाईचं मी काय मनावर घेऊ हं? मी काय मानतो हो तिले? ते कोण आली काल मला काय घेणं देणं, तो नात्यानं मी तिचा मान ठेवतो. आता मला काय करावं लागते तिचं काही? आणि ते म्हणे ना मला काही, मी नसतं लोकांचं ऐकत. आणि त्या मुरलीला काय डोकं नाही का काही? काय म्हणते तुला तो? काय म्हणे तुला तो? हा त्याला काय करावं लागते?
ओ my बाई सतूबाई, या बाईनं तेली बी सल्ले दिले फुकटचे. सांगा आता काय म्हणावं इले, मला समजूनच नाही राहिलं. आ साजरे जाऊन बसले तिकडे आता कमलीच्या घरी. आ सांगा मला काही समजतच नाही बाई. आता हे बा, भावाला फोन केला आणि त्याला म्हटलं बापा ये, आणि लेकरं राहून नाहीत राहिले म्हटलं तो आले नाही, आता काय म्हणू आता? हा सांगा आता मी मनानं माझ्या भासाईले काढून द्यायला लागून राहिलं की नाही? हा पण आता काय करता हे बाई, नाही तो उभ्या उभ्या भांडणं लावते आता. हा तुमच्या भावाला काय म्हणे? हा राती म्हणे हे घर म्हणे तुमच्या नावानं करून घ्या म्हणे बुडा मऱ्याच्या हात. सांगा बाई आमच्या दोघांच्या तरी मनात आहे का काही असं? हा सांगा आता मी कायच म्हणू कायच करू, येईल बरोबर आहे ना मग आता याच्या जीवावर आली असेल तर बरोबर आहे ना. आ हे पा देवा शपथ सांगतो, मा पिंकीची शपथ सांगतो बाई तुम्हाला, मा मनातही नाही, मा तुमच्या भावाच्याही मनात नाही ना माय असं काही. आ अन ते असं म्हणे, सांगा मग त्याच्या जीवावर नाही येणार का?
माय बाई लहान वरचढ आहे हो तुझी भाऊजे. हा नंद यायले सल्ले देते का फुकटची? अन तिले काय करावं लागते? हा घरा कोणाच्या नावानं असो म्हणजे काय बापाला मरायची वाट पाहिजे का ती?
बाई आता बाई मी आता तुमच्यापासून लपवलं नाही, पण तिनं तसं म्हणलं मी ऐकलं स्वतःच्या कानानं. पण आता काय करा सांगा, आता हा माणूस तितकंच लावते, आता मा काय दोष आहे सांगा. आता ते का माय बहीण होय का माय भाऊज होय ना माय? आ? मा भावानं म्हटलं असतं तर म्या त्याले दोन कानसट्टीत हाणले असते त्याच्या. पण तुम्हाला सांगतो मा भावानं चुकूनही नसतं म्हटलं, मग मला माहिती आहे ना मा भाऊ कसा आहे तर, पण मा बहीण भाऊजाईची मी कशी काय गॅरंटी घेऊ? आणि ती बाई कशी आहे बाई, बरंच बरं आहे सतू बाई ते. आता सांगा आता या बाईनं नसतंच लावलं की नाही, हा? साजरं चांगलं चालू आहे ना माय, आणि लाजही नाही वाटत बेसरम तोंडाची नाही जाऊन बसली चांगली तिकडे. मग मी साजरं तिला काही केलं ना तरी बी हेच करते. तुम्हाला बी बाई काल जेवता जेवता तेलासाठी किती तिनं वचक ना दिलं, जसं की तिच्या बापाच्या घरून आणून तुम्हाला खाऊ घालून राहिली.
जाऊ दे ना व, तिच्या कुठे मी मानतो व. अन तिनं काय काय तिचं काय घेणं आलं मले? हा त्या म्हटलं तरी नाही ऐकत मी, मा भावाचं राज्य आहे, मी काय काय तुली नाही बदल, तो भाव जाईल कुठे बदलणार आहो मी? मा बाप जिता आहे त्यातलं कोणाचं नाही ऐकत मी, आणि येतोय ठसन ना तो भावजाईनं काही म्हटलं म्हणून मी काय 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 सोडणार आहो का? आणि तिच्या बोलण्याचं तू काय हे लावून राहिली? जाऊ दे, नंद नको लागू तिच्या, तू मा वैखीची आहेस आणि मी तो वैखीची आहो. हा हे बाय तुझी भावजाई परई आहे, ती राहत आहे, तिचं काही घेणं देणं नाही आपल्या घरात, पाहुणी नाही ती, तिले साडी चोडी घे साजी पाहुणचार कर आणि सार कर तिले. आता जास्त जर पाणी पुलावून जात असेल ना बाई तर पहिलेच वळण घालाव.
बाई म्या म्हटलं का बाई, मी म्हणीन तरी का बाई, मी स्वप्नात तरी म्हणीन का बाई तुम्हाला काही? आ मले मले तुम्हाला लोकांची किंमत आहे ना, मला माहित आहे ना. पण आता ती बाई कसंच करू मी? मा भावाला फोन केला बाई म्या, आणि म्या म्हटलं म्हटलं बाबू ये ना म्हटलं, असं म्हटलं. आता तो काही म्हणो राग भरो का फुगो म्हणेन, मला लेकराले बाईनं राहू नाही दिलं. आता हे बाई त्याला काय सांगू मी, काही त्यालाही सांगत नाही बाई ना, काहीच नाही. कारण कसं आहे बाई, मला सांगतो हे पा, एकुलता एक भाऊ आहे की लय वांडाय आहे, त्याच्या बी डोक्षाला ताव आणते. हा माय बापाले पोटभर खाऊ नाही घालते, काय सांगू तुम्हाला आता. हा शिवपात खाऊ घालते माय माय बापाले, बापाले चहा शिंगरभर चहा उजागरी नाही माल्या, माय माय घरी नसली की चहा नाही करून देत अजून तर काय सांगू. पण आपण सारा झाकून ठेवतो असं वाटते. जाऊ दे माय, आपल्या भावाचा संसार आहे, काय करायला लागते, त्याच्यासाठी चांगली आहे ना ते लेकरं आहे पाहिलं ना, माझ्या भाषे कसे साजरे आहेत. हा ते जे इकडे पाहून मग करायला लागते सारं. हे बाई लयच करते नाही आता काय करावं सांगा.
अशी कोणती वर चढ तोंडाची घाल म्हणा नेऊन त्या बापाच्या घरी राय म्हणा, लय शेपारली असेल तर बाई जास्त नंतर लागू हाय तशी ते आगावत जराशी का तू म्हणशील काय म्हणते तर, पण खरंच सांगतो तुझी भाऊ जय आहे, आम्ही मुख राहतो, पण जराशी हायस.
जरा शिक नाही बाई लय ह्या आता काय सांगा. हे पा मा भावानं 6 महिन्याच्या उपरचा आठ पडला आता, आता 2 वर्ष 2 वर्ष नसते झाले. हा आली मग नाक घासत. तिचे मायबाप साजरे आहेत ना, मायबाप भाऊ भाऊ लय साजरे आहेत तिचे, त्याच्या इकडे पाहून मुख राहावं लागते. बाप तर लय माणुसकीचा आहे, काय करा मग ही अशी वांडाय आहे कशी निघून निपजली काय सांगा. आणि मा भावाच्याच नशिबात येऊन पडली.
गरीब आहे व तो भाऊ, माणुसकीचाही आहे, काय करीन व, किती डोक्सल डोक्सल लावीन, अशा बायाच्या डोक्सल डोक्षी लागत नाहीत बरं, उगाच काय म्हणून फायदा. पण जाऊ दे सोड बिच्चा, तिच्यासाठी आपल्या घरातलं वातावरण खराब नको करू. साजरा एवढा साजरा चालू आहे तुमचा, आज काऊन गाडी कोणी लावली मुरली ना?
माय बाई तेच तर चालू आहे. दुपारून तुम्ही शांताबाईच्या घरी बसायला गेले, बाय बाई तुमच्या भावानं सारं रिचवलं माझ्यावर, असं झालं तसं झालं, माय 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 कशा दोलशीन बरंच बरं. आता मी काय करू सांगा, आता माझ्या मुकाट्यानं ऐकून घेतलं बाई. आता हाय आपलाच दोस्त, हा आपलीच माहीच भाऊजाई आहे, हा काय करा आता. या बाईला काही गरज होती का बाई? हा त्या बाल मन मस्त साजरी बादशासारखी ते जेवून राहिले ना का, मी भाकरी टाकून राहिली ती, तुम्ही न त्या इमलच्या घरी नव्हत्या बसल्या का, तुम्हाला आवाज दिला त्या वागतीची गोष्ट म्हणून तुम्हाला आवाज दिला की ना बाई कुठं लोक बसता. ही साजरी त्या माणसाला बसली मस्त आणि ते गोष्टी सांगे म्हणे की घर घ्या ना नावान करू आणि असं करा ना, आणि वावर कोणाच्या नावानं आहे तर हिसा कुठे आहे, मग इला काय सांबार चौकशा करायला लागतात सांगा. हा आज लोक म्या म्हणलं का मंदानं म्हणलं काही, हा ते मंदा बी काही असो, ते तिच्या नवऱ्याचे किती कान करत पण ते म्हणत नाही पुढे येऊन, मागं म्हणत असेल त्या माणसाले पण पुढे नाही येत ते. काय लय उगाच कोणाचं बदनामी करा. हा आणि हे त्या माणसाला म्हणे की बुडा मराच्या पोरी घर नावानं करून घ्या तुमच्या, अशी त्या माणसाची सटकली की बरंच बरं, त्या अख्खी बस चुप राहिला आणि आज मला हे केलं. हा सांगा बाई मी काय करू आता? हा मी काय करू सांगा आता? मी किती तेल सांगतो बापा जाऊ द्या ना बापा, ते जाते ना झाले धाडून देतो मी आता तिला, जाऊ की ना जाऊ तिला जबरदस्तीने धाडून देतो. कोणी म्हणे ना की भाऊ जाईले आणि भाच्याईले काढून दिले येईन, देतो मी काढून आता, काही म्हणा आता.
काय बाई मीना, काय हो असं वाटलं बाई जाऊ दे ते बाई 2-4 दिवस राहतो म्हणते तोंडानं लेकरं एवढ्या हरिकले आत्याच्या घरी राहतो आत्याच्या घरी राहतो, तर असं वाटलं माया हशी खुशी सार झाले असते तर पुरलं असतं बाई. हा आता काय कारण सांगशील तो भावाला, तो सकाळी ना फुगाव त्यानं म्हणा माय लेकरं बायको आली तिथं बहिणीले जडत झाली राहू नाही दिलं. हा
वाटू द्या, वाटलं तर काही वाटेल. मग कुठे बसून मी मा बाहेर का गोटा पाडून घेऊ का या बाईच्या म्हणी? हा हे तर मा संसारावर धोंडा पाडायची होय. आणि मा काय आहे मग? हा तिच्या घरी काय एक दिवस निभावा लागते का आपला?
काही बडबड करते का काय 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 झालं मुरलीले भेटू दे मला. कुठे गेला आता म्हणूनच गेला मग तन तन. नाही म्हटलं काय झालं, मी लक्ष नाही काही मी काही बोलली नाही.
हो गेले ना मग तन तन करत. आता काय करा सांगा बाई, त्या माणसाचं बरोबर आहे, तेच काय चुकलं? हा गेले काही घर चबऱ्याची गरज होती काय भादऱ्या तोंडाची ले? हा बाई तुम्ही नका मनाला लावून घेऊ माया. बाई ते बाई काय म्हणीन काही तिचा हेच नाही, पण बाई तुम्ही खराब नका वाटून घेऊ माया. हे बाई मी तुम्हाला पहिलेच सांगतो, ते लय अगं बाई आहे, आणि तिच्या ऐकून मी तुमची माफी मागतो माया बाई. तिनं जर तुम्हाला काही म्हटलं ना तर फक्त बाई तो ती सुनावली चालते, मी म्हणणार नाही. तर ती तिला हे करा, मी काहीच म्हणणार नाही, म्हणता ती येणार नाही. फक्त राग नका भरू माय बाई मायावर.
काही बोलतो का काय का तिची काय ती नाही ठेवत माणूस की मग आपल्याला का बोलता येत नाही काय? हा मला बी बोलता येते, मला का तोंड नाही दिलं का देवानं, आपण दबतो असं वाटतं जाऊ दे सोयऱ्याचं काम आहे काय करायला लागते. हा 2 दिवसाचं सोयर पण ते जर हिटगावात असेल तर मग मला बी सुनावता येते साजरी. तू नको भिऊ, तुला काय तू काय तू म्हणता दिवस नको, तू अला दिस राय. त्या मुरलीला सांगतो मी चला मोठा. मग तिला म्हणा लागत होतं बाई तुम्ही पाहुण्या हा पाहुण्या राहा, झालं काम. मुकटन त्या बाईच्या गोष्टी ऐकून घेतल्या आणि बायकोवर रिसवते. चला मोठा कुठे गेला आता तो?
काय सांगा कुठे गेले तर चालले गेले तन तन गाडी नाही लावली ना आज, आलो उकडले होते सर धिंगाणा केला जरा माय बाई, लहान दांगडो केला का मग?
बरं दे दे आलो दे फ्रीजात घालू, काही होत नाही. मी पाहतो कुठे गेला तो आता. हे कुठे गेली रंभा लोकांच्या घरात आग लावून? खरंच नाही तर भाव झाले जरशी की माणूस की नाही आहे. ननदच्या घरी येऊन माणूस जसं दबून राहते सर गाव हिंडते, काही मान नाही पान नाही. जशी काही होती काय राहायला ते 2 दिवस झाले पाहुणी आली नाही तर याच्या घरी त्याच्या घरी बिनमानानं माणूस की म्हणून नाहीच त्या बाईले काही. तू काळजी नको करू, दे ते ठेवून सारं, मी पाहतो तो कुठे गेला तर. नाही पिंकी आली नाही का अजून शाळेतून?
नाही ना बाई, ते ट्युशनला गेली ना, शाळेतून तर आली, ट्युशनला जायला येते.
बरं ह मी पाहतो मुरली कुठे आहे, झाड वळाजवळ बसेल आहे का दुकानात आहे कुठे तर.
हो हे दिसले तर देतात झाडून घरी.
तिले तर पाहतो ना मी आता, तिले काय वाटून राहिलं? हा फुकटचे सल्ले आम्हाला नको देऊ म्हणा, तो घरात दे म्हणा, तो घरात लावा म्हणा, किती हिसाबाटा करतात आम्हाला नको शिकू म्हणा, काळे कडुटे धंदे.
बु, बु.
हो भू जाते बाई, जा बाबा नेतात भू जा.
चलो बाई, चला आपण जाऊ भाऊ, चला. हा चला चला भाऊ जाऊ चला. <laughs> मस्त दिसून राहिली की नाही टोपी येईल, मोठी झाली पण तशी काय ना.
टोपी लहान झाली, स्वेटर लय मोठं झालं. <laughs> स्वेटर घातली की पॅन्ट घालायचं कामच नाही.
<laughs> बाईले स्वेटर मोठं झालं.
तिला फक्त फिरायला जायला लागते, तिला काय घेणं देणं नाही. <laughs> न्या मला स्वयंपाक होते.
हा चला चला चला, आई स्वयंपाक करते, आपण भू जाऊन येऊ. बाई फिरायला जाते का?
लवकर आण जा तिला, काय थंडी पडते.
हो भू भू चला, एवढं येते फक्त भू भू.
हा जा चांगले भूर जा. हा बा 2 घंटे आणूच नका इले, बरं माझ्या स्वयंपाक गिंपाक होऊन जाते, नाही तर भली हे करत राहते निरा, आता एका जागेवर राहतच नाही ना.
पाय हो बाई, आई काय म्हणते, बाईले घेऊन जा म्हणते भू. आणि थंडी वाजली मा पोरले तिकडे तर. हा स्वयंपाक काय आहे होतेच आहे का हो बाई? थंडी आहे बापा, एक चक्कर मारून चालली येऊ पटकन. तर लवकर म्हणा आईले काय करायचं आहे तर, मग मी आली की मग मला घेऊन बस का हो बाई? चाल मग आता.
वाढ बा मले, मले बी भूक लागली बी आज. हा हो करतो ना, ते तिले बाहेरच नेऊन राहिले. करतो मग भातच करतो. मग तुरीचे दाणे आहेत, तुरीच्या दाण्याची भाजी करतो पतली, भाकरी टाकतो त्याच्या संग. माय बाई का हो, म्हणजे आता लोक अजून स्वयंपाक सुरूच नाही केला का? कमाल आहे बाई तो लस घनानी आहे माय. हा बायचे भांडे कुंडे घासून निजेले गेले लोक, तू अजून रांधणच सुरू नाही केलं. माय बाई आजकाल लोकायला का रात कमी सांगितली काय? हा काय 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 7:30 वाजले आणि कोण गेलं माय बाई घास घुस करून झोपायला आणि गेले शिने एखादी कोणी लवकर झालं, मला नाही झालं बाई. आता माई पोरगी राहून नव्हती राहिली, तिला घेऊन बसायला लागलं मले. आणि आताच ते आले घरी, नाही आता तिला न्याय आले, मी स्वयंपाक करतो करतो ना माय. 7:30 वाजले, 7:30 वाजले तर मग का होय माय बाई, रोजच कतनी रावर निम्मे रात करावं का? हा लवकर जेवा, लवकर झोपा, लवकर उठा. तुम्हाला तर माय 12 वाजल्याशिवाय जेवण येत नाही, राक्षसी येऊन येत नाही. आणि दिवस निघाल्यावर सूर्यनारायण डोक्षावर येते तर उठणं येत नाही. माय बाई करतो ना. आज काय एवढी काय झाली माय, भूक लागली वाटते. भूक मला काय भूक लागणार आहे एवढी कमी का खादोडी दिसली का तुला काय काय करणारी? पण काही नीती नियम दर्शे पाहिजेत म्हटलं जीवनाले. आपल्याला तर काही माय बापांना लावलेच नाही. मी एक प्रयत्न करून राहील लावायचा, लागते का तर आता घातल्या पाण्याने कुठे गंगा वाहणार आहे, पण म्हटलं जमलं तर पा. आता माय बाई काय झालं माय? माय करतो ना स्वयंपाक, एवढी भूक लागली ना सकाळचा स्वयंपाक आहे तो जेवा, सकाळची भाजी आहे, पोहे आहेत आणि ते जेवा. हो सासूला घाल ना सकाळचं शियप आता खाऊ घाल, तू मग ताजं करू करू खाय. लय साजरी आहेस व, हे शिकवलं माय बापांना नाही बोलली मला म्हणता जेवून घ्या सकाळचं, आणि तू मग उन उन रांधून खाय. कशा हा तुम्ही निरा दुनिया भराच्या उपट. हा मी तुम्हाला माणूस सांगून राहिली ना उपट, लस तोंडावर सारी साजरी बोलतो मग मागं तर मला साधवतोच हमेशा, पण तोंडावर जशी माणूस किती बोलत जाय. हा उपट म्हणता नाही, उपट मी नाही. जाऊ दे बाई, तुमच्या नादी लागायला पुरत नाही बाई, तुम्हाला की नाही खरखरी आली भांडणं करायची म्हणून तर आहे 7:30 वाजता तुम्हाला निम्मे रात झाली. बाई मी करतो, पहिलीच भाकर टाकतो, तुम्ही जेव्हा माय आमचा आम्ही करत बसलो. माय बाई का उपकार करून राहिली का मला भाकर टाकून मला खायला घालून राहिली, खाऊन घालू माय, काही गरज नाही मला. तुमच्या नादीला पण फायदा नाही बाई, तुम्हाला आलीशी खरखरी खरंच भांडणाची, तुम्हाला काही गमत नाही. 8-10 दिवस झाले, 15 दिवस झाले की तुम्हाला एक डोस पाहिजेच, पण मला नाही पाहिजे ना. तुम्हाला भांडणाशिवाय गमत नाही, मला भांडणं झाली गमत नाही. तुम्हाला काय आहे भांडणं करणं आणि तन्नावून देणं, दुसऱ्या दिवशी टप्पू भांडणं, मला 4 दिवस धकत नाही भांडणं झाले की. आता मी स्पष्टच सांगतो, माझी जास्त नादी लागत ना का. मी सगळं करून राहिली पद्धतशीर तर करू द्यायचा, तुम्हाला लयच वाटत असेल तर तुम्ही तुमच्या हाताने करत जा आणि खात जा.
उगाच पाहिला तुमचा 15 दिवस झाले, 2 महिना झाला की तुमचं येतेच नाही रा. काही काम आहे का आता? 7:30 वाजले आणि कायची भूक लागली? लागली असेल एखाद्याची भूक, मी म्हणत नाही. मग मी म्हणून राहिली की टाकतो भाकर, जेवा तुम्ही पहिली भाकर. हा, आणि लयच लागली की भाकर व्हायलो की थांबल्या जात नाही तसं कोणचं जेवा. याच्या उपर काही म्हटलं का मी? लयच तोंड तोंड येऊन राहिली होती. हा, तुला काय वाटून राहिली? ती एक पोरगी नाही झाली तर तू काय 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 पक्की झाली काय? हा, तुला काय वाटते? हा बाई, जास्त शेपारू नको, सांगून ठेवतो. या घरची सासू आहे म्हटलं मी, माच मान पहिला राहील. जास्त तोंड तोंड यायचं नाही, सांगून ठेवतो. जास्त वरचढपणा करू नको त्या लोकांच्या सुनाईसारखा. मग म्हणजे चांगलं नाही, एका दिवशी रवानगी करीन म्हटलं. काय म्हटलं तुम्ही? तुम्ही कोण मला रवानगी करणार आहे? हा, मला कोण समजलं तुम्ही? आणि काय धाड भरली मी तुम्हाला माझी रवानगी करता? मी का कधी भाड्यानं आली का राहायले? हा, का पाहुणी ना 2 दिवसाची सुना म्हटलं मी या घराची. हे ध्यानात ठेवत जा. तुमचं पोरगं लग्न करून आणलं मला, माझी पोरगी आहे. काय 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 मी नाही उचलली नाहीये. उठला सुटला की रवानगी करीन आणि काढून देईन आणि हाकलून देईन करता. जरा तोंड सांभाळून बोलत जा, बोलता मला येते मग. शिकवलंच काय होतं माय बापानं? सगळं तोंड तोंड ये ना, दुसरी येतेच काय तुले? हा, येतेच काय तुले? हा, लय डोक्षार बसली ना, लय डोक्षार बसली. त्याला तर वाटून राहिलं पोरगी झाली म्हणजे काय आहे आता, आणि तुला तर वाटून राहिलं नाही आता पक्काच झालं तिकीट आहे ना. हा या बाबाई, तुम्ही अजून या भराच्या उपट. हा, रिकाम टेकड्या, तुम्हाला नाही खरं धंदा, म्हणून तशी कुरापती काढणं येते तुम्हाला. मला लय धंदा आहे. आता माई पोरगी येईन तिकून, मला तिले घ्या लागेल. अजून तुझी मम्मी राहिले थापायची, ते थापून ठेवतो, खुंदला आणि पसरा. मागे नादी लागू नका. फालतूचं भांडण मारताना ना तर काहीच करणार नाही, सांगून ठेवतो. आणि तुम्ही कोण मला काढणार आहे? हा? तुम्ही कोण मला काढून देणार आहे? मा घर आहे म्हटलं, जास्त शेपारू नको. अय, काय सांगून राहिलो मी तुले? शिले जास्त हिटगाव नको तू. हे बा, शिलेन गिले करायचं नाही काय, सांगून ठेवतो. तुमचं घर कुठून काढलं हो? तुम्हाला नाही का तुझ्या घर आहे काय? का बापाच्या घरून आणलं काय? मा बापाच्या घरून नाही आणलं तर तुमच्या काही बापाच्या घरून नाही आणलं हे. मला घर नाही तर तुमचंही घर नाही. तुम्ही बी अच्छा सुनच हा कोणाच्या ना कोणाच्या. काय सांगून राहिली? आता 2 दिवस झाले सासूना झाल्या तर काही भुलू नका. हे घर काही तुम्ही तुमच्या बापाच्या घरून नाही आणलं, मला घर नाही तर तुमचंही घर नाही.